नाथाभाऊ भाजपमधील एकेकाळचे बिग बॉस, पण 2014ला राज्यात devendra fadnavisांच्या शब्दाला किंमत दिली जाऊ लागली तेव्हापासून नाथाभाऊंचं खच्चीकरण झालं. भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानं मंत्रीपद सोडावं लागलं. एवढंच काय तर ज्या muktainagar मतदारसंघातून राजकारण मोठं केलं तिथली उमेदवारीच त्यांना नाकारून त्यांच्या मुलीला उभं केलं आणि अंतर्गत राजकारण करून पाडलं देखील. नाथाभाऊ नाराज झाले. आता एक घाव दोन तुकडे म्हणत त्यांनी शेवटी तुतारीची वाट धरली. पण निवडणुकीच्या आधीच आपल्या सुनबाईंचा म्हणजे रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी त्यांनी पुन्हा एकदा भाजप प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. खानदेशात मोठा माहोल झाला, सुनबाई निवडून आल्या, केंद्रात मंत्रीही झाल्या. पण एवढं सगळं होऊनही नाथाभाऊंचा ऑफिशियली म्हणावा असा पक्षप्रवेश झालेला नाहीये. म्हणून आता त्यांनी पुन्हा सूर ओढलाय, जर पक्षप्रवेश केला नाही तर राष्ट्रवादी सोबतच राहीन. हे सगळं बघून नाथाभाऊ सुनेसाठी भाजपात तर मुलीसाठी आता पुन्हा राष्ट्रवादीत येत असल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातोय. त्यामुळे नाथाभाऊ खरंच सोयीचं राजकारण करतायत की भाजपकडून त्यांना डावललं जातंय? नाथाभाऊंच्या डोक्यात नेमकं कोणतं राजकारण शिजतंय? राष्ट्रवादी टू राष्ट्रवादी व्हाया भाजप असा विचित्र प्रवास नाथाभाऊ का करतायत? नाथाभाऊ पक्षबदलाच्या झापूक झुपूक स्टाईलमध्ये का अडकून पडलेत? त्याचाच हा आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. एकनाथ खडसे सरड्याप्रमाणे रंग बदलतात हे स्टेटमेंट केलंय muktainagarचे अपक्ष आमदार chandrakant patil यांनी. नाथाभाऊंच्या मुलीला म्हणजेच rohini khadse यांचा पराभव केल्यानं chandrakant patil जायंट किलर ठरले होते. अर्थात ही कमेंट वाचून नाथाभाऊंचा पारा चढला. chandrakant patil शिवसेनेचा अध्यक्ष होता. निवडणुकीमध्ये sharad pawarांच्या मदतीने अपक्ष निवडून आला. त्यानंतर तो उद्धव ठाकरेंकडे गेला. आता तो शिंदेचा आहे. किती वेळा नवरे बदलतो तू, त्यामुळे सरड्यासारखे रंग तू बदलतो का मी, अशी नुसती आग नाथाभाऊंनी बोलताना ओकली. बरं, हे आत्ताच नाही. eknath khadse यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केल्यापासूनच पक्षातील आणि महायुतीतील अनेक नेत्यांनी त्यांना टार्गेट केलं होतं. आजही ते करतात, पण आज, उद्या किंवा परवा प्रवेश होईल याची डोळे लावून वाट बघत असतानाही भाजप हायकमांडकडून एकेकाळच्या पक्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदाराला अशी वागणूक मिळत असल्याने खडसे समर्थक चांगलेच नाराज झालेत. त्यामुळे नाथाभाऊ आता लवकरच कमळ टू तुतारी असा स्विच मारणार असल्याचं सध्या तरी दिसतंय. पण नाथाभाऊंवर ही वेळ का आली याची काही स्पेसिफिक कारणंही सांगता येतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे जाणून बुजून घेतलेली तात्पुरती भूमिका. होय, नाथाभाऊ हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर कुठलाही ऑफिशियल पक्षप्रवेश न करता भाजपमध्ये जातात, रक्षा खडसे यांचा प्रचार करतात आणि त्यांना सारी ताकद लावून निवडूनही आणतात.
या सगळ्यात राष्ट्रवादी sharad pawar गटाकडूनही रावेरसाठी अगदीच हलका फुलका उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवला जातो. हाही योगायोगच म्हणावा लागेल. लोकसभेनंतर आता विधानसभा आल्यावर पुन्हा आपली मुलगी rohini khadse हिची मुक्ताईनगर विधानसभेतून फिल्डिंग लावण्यासाठी सेफ गेम खेळायचा, पक्षप्रवेश केला नाही असं खापर फडणवीस आणि महाजनांवर फोडायचं, सिंपती मिळवत बाहेर पडायचं आणि त्याचा फायदा sharad पवारांच्या मदतीने मुलगी rohini khadse हिला मिळवून देत आमदार म्हणून निवडून आणायचं, असा काहीसा प्लॅन नाथाभाऊंचा असल्याचं या सगळ्यातून दिसून येतंय. दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली दबलेल्या राजकारण्यांची मूठ बांधायची. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासूनच त्यांनी आपली माणसं राजकारणात पेरली. जुन्या आणि अनेक भाजपातील मुरब्बी नेत्यांना साईडलाईन केलं. त्यात लोकसभेचा महाराष्ट्रात झालेला दारुण पराभव यातूनही फडणवीसांच्या विरोधात पक्षात धुमसत राहिलेल्या आगीची जाणीव झाली. त्यामुळे काम करूनही पक्षातील वरिष्ठ नेत्यांना फडणवीसांकडून डावललं जात असल्याचं नरेटिव्ह सेट करण्यात नाथाभाऊंना चांगलंच यश आल्याचं समजतंय. आधीच महायुतीत घुसमटत राहिलेल्या भाजपातील अनेक नेत्यांना यामुळे वेगळा निर्णय घ्यायला बळ मिळेल. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट म्हणजे भविष्यातील सूचक विधान. मागील काही महिन्यांपासूनच महायुती सरकारचा अनुभव चांगला वाटत नाहीये. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून फोडाफोडीचं राजकारण करत आहेत. सूडबुद्धीने ईडी, सीबीआय कारवाई करत आहेत. जनतेची कामं होताना दिसत नाहीयेत. त्यामुळे राज्यातील महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे असं साकडं नाथाभाऊंनी देवाकडं नुकतंच घातलं होतं. निष्कर्ष फिक्स होता. नाथाभाऊ यांचं पुन्हा एकदा तुतारी हातात घेण्याचं फिक्स झालंय. लोकसभेच्या निकालानंतर आगामी विधानसभेतही महाविकास आघाडीची सत्ता येईल असे निष्कर्ष अनेक सर्वेंमधून समोर येत आहेत. हे सगळं एका वाक्यात सांगायचं झालं तर सुनबाई आणि मुलगी या पुढच्या पिढीकडे राजकारण सोपवण्यासाठी, दोन्ही तळ्यात पाय ठेवण्यासाठी, सत्ता उपभोगण्यासाठी, फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूच्या नेत्यांना डॅमेज करण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे sharad pawar पक्षातील राजकीय स्पेस मिळवण्यासाठी नाथाभाऊ पुन्हा एकदा कमळ टू तुतारी असं राजकीय झापूक झुपूक करतायत असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच राजकीय विश्लेषणासाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.